जय सद्गुरू मित्रांनो, ह्या आजोबांचं वय बघितलं तर ते 65 ते 70 हे त्यांचं वय असावं. त्यांनी ह्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन जो काही आनंद लुटला ना, तो खूप पाहण्यासारखाच आहे. कारण मराठ्यांनी कोणत्याच गोष्टीची पर्वा न करता थेट त्यांनी आझाद मैदान गाठलं. एक तर पावसाचे दिवस, त्याच्यामध्ये गणेशोत्सव, हे सगळं सुरू असताना सुद्धा सगळे आपले मराठी बांधव आझाद मैदानामध्ये एकत्र झाले, त्याबद्दल त्यांचं कौतुक करा एवढं कमीच आहे. आपण बघितलं असेल तर मराठ्यांची जी काही गैरसोय झाली, लोकांना चिखलामध्ये बसायला लागलं, सुरुवातीला हॉटेल्स बंद होते, लोकांना खायचे थोडेसे प्रॉब्लेम सुरू झाले. त्याच्यानंतर जी काही मदत आपले मराठी गावाकडचे बांधव असतील, तिथले इतर समाजाचे बांधव असतील आणि जे काही आपले युवा उद्योजक असतील, त्यांनी जी काही मदत केली ना, त्यांचं सुद्धा कौतुक करावं एवढं कमीच आहे. कारण लोकांना जे काही सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण ह्या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या आहेत, कारण लोकांनी खूप वेगळ्या पद्धतीने हे आंदोलन केलं आणि त्याचा आनंद सुद्धा घेतला. आपण बघितलं असेल तर हे आरक्षण कशासाठी हवंय, तर आर्थिक स्थिती जर आत्ताची सध्याची बघितली तर मराठ्यांची थोडीशी बिकट होत चाललेली आहे. कारण शेतीवरती जे काही मराठी बांधव अवलंबून आहेत, त्याच्यामुळेच ही जी काही परिस्थिती आहे ना, त्याच्यामुळे हे आरक्षणाची सध्या गरज आहे. कारण आपले जे काही मराठी बांधव आहेत, जे काही हुशार विद्यार्थी आहेत आपल्या समाजामध्ये, त्यांना उच्च दर्जाचं शिक्षण घेता येत नाहीये. ते घेण्यासाठीच ही काही जी धडपड आहे ना, ते सुरू आहे. आपण बघितलं असेल तर 1982 साली स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनी पहिला आवाज उठवला आणि त्याच्यानंतर हे जे काही आंदोलन आहे ना, त्यांना वेगळीच वळण लागत गेलं. आपण बघितलं असेल तर 2009 असेल, 2016 नंतर जे काही आपले 58 मूक मोर्चे निघाले. पण मित्रांनो, आपण बघितलं असेल तर आपले जे काही मराठी समाजाचे ह्या महाराष्ट्राला जवळपास 9 मुख्यमंत्री लाभले, पण कोणत्याही सरकारने किंवा कोणत्याही नेत्याने अशी ठोस भूमिका न घेतल्यामुळे ही आपल्यावरती आज वेळ आलेली आहे. 2018मध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला 13% आरक्षण देण्यात आलं, पण त्याच्यानंतर जे काही सरकारमध्ये बदल झाले आणि 2021ला हे आरक्षण आपल्या सरकारला हायकोर्टामध्ये टिकवता नाही आलं. त्याच्यानंतर हा लढा असाच सुरू राहिला. 2023मध्ये जी काही अंतरवाली सराटीमध्ये जी काही घटना घडली, त्याच्यानंतर ह्या आंदोलनाला एक वेगळंच नेतृत्व मिळालं, ते म्हणजे निस्वार्थी असं मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आपण बघितलं असेल तर 2024ला हे थेट आंदोलन आहे ते वाशीमध्ये जाऊन पोहोचलं आणि तेव्हाचे जे काही मुख्यमंत्री होते ते माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला एक 10% आरक्षण मिळालं आणि जे काही आपल्या मागण्या होत्या त्या पूर्ण करण्यासाठी त्यांनी एक आपल्याला आश्वासन दिले. पण मित्रांनो, त्याच्यामध्ये काही त्रुटी होत्या. त्याच्यानंतर हे लक्षात आलं असता 27 ऑगस्टला पुन्हा एकदा हे आंदोलन सुरू झालं आणि ते थेट आझाद मैदानमध्ये जाऊन पोहोचलं. आणि आपण बघितलं असेल तर जवळपास 5 दिवस हे उपोषण सुरू होतं. आणि ह्याच्यानंतर जे काही 2 सप्टेंबरला GR काढला मित्रांनो, किंवा ज्या काही मागण्या होत्या त्या आपल्या मान्य करण्याचं जे काही सरकारने आश्वासन दिलं, त्याच्यामुळे हे आपण बघितलं असेल तर ह्या गॅजेटचा आपल्याला फायदा होऊ शकतो. ह्या गॅजेटमध्ये जे काही कुणबी नोंदी आहेत ना, त्या आपल्या लोकांना सापडतात सुद्धा. त्याच्यामुळे जे काही आता GR निघाल्यानंतर जे काही लोक बोलतायत ना, त्याच्याकडे लक्ष न देता आपल्याला आता इथून पुढे काय करता येईल हे सगळ्यात आपल्याला महत्वाचं आहे.